दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
परंतु मी या परभणीच्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. इथे खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला आहे असं कुटुंबाचं म्हणणं आहे. ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही आहे. जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही. हा, ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब नाही. जे झालं असेल काय झालं असेल त्या विषयापेक्षा जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असले तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे. या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला पाहिजे. बघा, मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलंय तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे. त्यांच्या सगळ्या मागण्या जी तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्यासोबत आहे. कारण जर पोलीस माणसाला मारूनच टाकायला लागले तर ही तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजिरवाणी गोष्ट आहे. हा, तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण मालक तुम्ही आहेत. आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्या त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना, कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय, एवढी हानी झाली, अरे बाप, ते सांगताना अंगावर काटे येते की त्याला त्याच्या अंगावर वळं बघितले, भयंकर परिस्थिती केली. जर पोलीसच आता खून करायला लागले,
राहुल गांधी येऊन गेले, शरद पवार येऊन गेले, अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
एस टी लागली नसेल, वाहन नसेल लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ते, येताना यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो, कारण इथं परभणीपर्यंत एसट्या बंद ना, सात आठ दहा वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला, कारण गरीबाची गरज नाही, गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असले तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळे मध्ये टाकले पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे, त्यांच्या सगळ्या मागण्या आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झालाय, तर हे हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी. मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला, आणि ते ओळख सांगतात ना, पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या, त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे, आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझं आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगताय म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या. मंत्र्याला गृह मंत्र्याला कळण काय खाचका असतं ते, ती वेळ येऊ देऊ नका. कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मारहाण करताना दाखवले आहेत, कोणा कोणाला पाठिंबा दिलाय, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय, कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला वीस वीस दिवस लागतात काय, वीस वीस दिवस लागतात मला. आणि काय त्या कुटुंबाची मागणी आहे ना, दनादन करून टाकायची, का करत नाही? नाही त्याचं फळ यांना बघावं लागणार आहे त्या त्या सुट्टीनं. आणि कोणाचा बाप येऊ दे, हा ते मॅटर दबून देत नसतो मी, हा ते पूर्ण बाहेर काढणार आहे टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हा मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा मारावं कसं याला सुद्धा खूप किंमत आहे, त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भायांचं. हा भयंकर आहे ते, इतका निर्गुणपणे खून या राज्यात आणि देशात पहिल्यांदा झाला असेल, त्याच्यामुळे सुट्टी नाही. तुम्हाला आरोपी सापडत नाहीत, अरे चिलट ते तुम्हाला चापडानात काय, मग जनता सापडेल, तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही. कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून, सहज सहज तुम्ही जीव घेणार आणि कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं, ते तर मधीच पाहिजेत. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.